विचारतो, लहानपणी तुम्हाला असं वाटलं का होतं अधिकारी होईल?
असं म्हणजे त्याच्यामधून का वाटलं होतं तर तो अतिशय हुशार होता, पण तो वागताना गावामध्ये अतिशय प्रामाणिक आणि असं शांत, म्हणजे तुम्हाला त्याच्या बघण्यावरून वाटणार नाही की हा I P S होईल, पण त्याच्यामध्ये जे गुण दडलं होतं ते पूर्ण आता तुम्हाला ऑल इंडियावर माहितीच आहे.
हा.
त्याने जे रँक मिळवला आणि तो I P S झाला, तर आम्हाला गावच्या बरोबर पूर्ण समाजाबरोबर पूर्ण गावाला इतका आनंद झाला की ते बोलण्याच्या पलीकडे आहे.
खरंच एवढा आनंद आहे?
हो हो खूप आवड. आणि आम्ही गावकरी आता हो हो आम्ही आतुरतेनं गावाला त्याची वाट पाहतोय की बिरदेव कधी येतोय, कारण गावामध्ये एकच चर्चा आहे की
मग आता तुम्ही गावाला जायला मिरवणूक काढणार बिरदेवची? जय हिंद जय भारत. युपीएससी मध्ये पाचशे एकावन्नावा रँक काढणारा बिरदेव डोणे हा कोल्हापूर जिल्ह्यातले एक मुलगा, जो सर्वसाधारण मुलगा I P S झालेला आहे आणि त्यांचा मित्र आज आपल्या बरोबर आहे. मी बिरदेवची तर मुलाखत घेणार आहे, पण मित्र का, ह्या मित्रानं जवळ त्यांना बघितलेलं आहे की त्याचा प्रवास कसा होता आणि तो थोडक्यात हा प्रवास समाजातील नवीन पिढीला फार मोठा संदेश देणारा प्रवास आहे. तो प्रवास त्याच्या मित्राकडून जाणून घ्यायचा, पण मित्र काय सांगतो ते ऐकूया. तर आपल्या बरोबर जे आहेत हे अजित कांदळकर आहेत, जे बिरदेवचे जवळचे मित्र आहेत, तर त्यांच्याकडून थोडासा इतिहास जाणून घ्यायचा आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं बिरदेवचं बालपण जरा सांगा सर.
बिरदेवची बालपण जर म्हणायचं झालं तर बालपण त्याचं खूप खडतर परिस्थितीमध्ये, गरीब परिस्थितीमध्ये गेलेलं त्याचं बालपण.
बर. हा
वडील मेंढपाळ करणारे, आजोबांनी त्यांच्या वडिलांना सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे बिरदेवच्या लहानपणी साधारणपणे पहिली दुसरीच्या काळापर्यंत मेंढपाळामध्ये घेऊन गेले होते त्यांच्या सगळ्या फॅमिली.
हा हम्म. हम्म. म्हणजे शाळेत त्याला पाठवलंच नाही बिरदेवला?
पाठवलं नाही, पहिली दुसरीपर्यंत त्याच्या शाळेचा विषयच नव्हता.
बर बर
आणि याचं मुख्य कारण काय की त्यांची परिस्थितीच अशी होती पहिल्यापासून की आजोबांनी त्यांच्या वडिलांना पहिलेच काही आठ दहा वर्ष मेंढपाळामध्ये कर्नाटकमध्येच नेलं होतं.
बर
मग त्यामुळे पहिली दुसरीपर्यंत शिक्षणाचा काही गंध नव्हता, फक्त परीक्षेला यायचं, बकऱ्यात जायचं, असं त्याला एक वेड लागलं होतं.
हम्म.
म्हणजे मेंढपाळ हा त्यांचा मूळचा व्यवसाय आहे, त्याचबरोबर त्याला ती एक आवड होती, पण त्याच्यामध्ये तो टॅलेंट जो दडला होता तो नंतरनं पुढच्या काळामध्ये बघायला मिळाला आणि आज एक यश आपल्याला बघायला मिळतंय ते ते त्या काळामध्ये त्यांना बाहेर काढल्यामुळंच.
बरोबर. पण त्यांच्या वडिलांनी बिरदेवला शिकवण्याचा निर्णय काय घेतला?
याचा असं कारण आहे की सुरुवातीला ज्यावेळी बिरदेवच्या वडिलांचे दहावी झाल्यानंतर त्या काळातले ते खूप हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जातात गावातले.
बर.
साधारणपणे अठ्ठ्याऐंशी नव्वदच्या काळातली गोष्ट आहे ती.
हम्म.
तर पहिले काही आठ दहा वर्ष त्यांनी सैन्य दलामध्ये प्र प्रयत्न केले, पण त्यांना काही काही कारणास्तव, आर्थिक परिस्थिती असेल किंवा दुसरं काही कारण असेल की झालं नाही त्याचं काम.
बर. बरोबर.
मग आजोबांनी निर्णय घेतला की तुझं आता बास आणि आपण आपल्या व्यवसायाकडे जाऊ, कारण शेती वगैरे काही नसल्यामुळं, गरीब परिस्थिती असल्यामुळं की त्यांना मेंढपाळ करण्यासाठी त्यांनी पूर्ण कुटुंबाला तिकडं कर्नाटकमध्ये नेलं. आणि ह्यातनं त्यांना असं वाटलं की आपल्या मुलांना सुद्धा ही परिस्थिती बघायला लागू नये, या अनु हां या अनुषंगानं त्यांनी त्या निर्णय घेतला की स्थलांतरित झाले ते गावाकडं, यमग्याला आले ते, आणि तिथून पुढं मग त्यांचा प्रवास चालू झाला.
जी मला बघायला भेटली. म्हणजे यमग्याला आले. बर बर. बरोबर. मग यमग्यात आल्यानंतर त्यांच्या वडिलांनी मेंढपाळ सुरू केलं का दुसरा बिझनेस सुरू केला?
नाही, यमग्यामध्ये आल्यानंतर मेंढपाळाचा व्यवसाय त्यांचा नव्हता.
हा.
मेंढपाळाचा व्यवसाय कर्नाटकमध्ये असताना कारण त्यांचे मामा <clears throat> बिरदेवचे मामा आणि त्यांचं मेंढरं एकत्र असायचे जॉईंटमध्ये, कारण की सोबत असल्यामुळे काय प्रोटेक्शन थोडंसं या अनुषंगाने त्यांनी केलं होतं.
बरोबर.
मग ते मेंढपाळ पूर्ण मामांच्याकडं सुपूर्द करून ते गावाकडे आले होते. मग गावाकडे आल्यानंतर रोजंदारी करायची कशी, मग सेंटरिंगला जाणे, सेंटरिंगवर काम केलं.
सेंटरिंगवर काम केलं वडिलांनी? बर. आणि आई?
त्याच्यानंतर रोजंदारीवर जायचे दररोजच्या याला, आई पण जायचे दररोज.
आई पण रोजंदारी? बर.
आणि मग मुलं टप्प्याटप्प्यानं असं ह्या गरीब परिस्थितीनं पुढं होत होत गेले. त्या दरम्यान मग सगळ्यात खराब मोठा टप्पा आला तो तो म्हणजे पाचवीच्या नवोदयसाठी.
बर, मग काय झालं?
नवोदयला ॲडमिशन घेत असताना टिटव्याचे किल्लेदार साहेब आहेत त्यांच्याकडे त्यांनी ॲडमिशन घेतलं निवासी स्कूलसाठी.
बर.
मग त्यावेळी त्यांनी वाटत होतं बिरदेवच्या पप्पांना की नवोदयला या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होईल, पण <clears throat> काही थोड्या मार्काने ते हुकलं.
होईल. म्हणजे अपयशी झाला नवोदय ना?
हा अपयश, नवोदयला अपयश झाला.
बर
थोड्या मार्काने गेल्यामुळे तिथं एक स्पार्क तयार झाला.
बर बर बर. तुम्ही जवळ बघितलं ते गोष्ट.
हा, जवळनं बघितलं आहे ते
मग अपयश झालं, मग तो घरी आला असेल त्यावेळी मग वडिलांनी परत शिक्षण बंद केलं का परत चालूच ठेव म्हणले काय?
नाही, कंटिन्यू चालू ठेवलं.
चालू ठेवलं वडिलांनी.
हो,
त्याला मग दहावीत त्याचा किती टक्के पडले आणि कसा प्रवास झाला?
घरची परिस्थिती असल्यामुळे मुरगुडला ॲडमिशन घेणं शक्य नव्हतं, कारण की घरी सायकल नसायची, चालत चालत जायला लागा, दोन अडीच किलोमीटरचा प्रवास आहे अशी गोष्ट.
बरोबर. चालत. बर.
त्यामुळे गावातच ॲडमिशन घेतलं हायस्कूलला. मग दहावीला गेल्यानंतर टप्प्याटप्प्यानुसार ह्याचं दरवर्षी चांगल्या स्कोरनं हा पास व्हायचा. दहावीला नाईंटी एक सिक्स पर्सेंट त्याला मार्क्स मिळाले.
बर.
तो मुरगुड केंद्रामध्ये त्यावर्षी दोन साधारणपणे दोन हजार चौदा असेल कदाचित, त्यावर्षी तो केंद्रात पहिला आला.
बर बर बर.
मग केंद्रात पहिला आल्यानंतर त्यावेळी राज्यमंत्री म्हणून आपले राजेंद्र दर्डा साहेब होते.
हं.
मग त्यांनी शाळेला पत्र लिहिलं मुख्याध्यापकांना की असं असं अभिनंदन पत्र लिहिलं आणि ते शाळेनं रेकॉर्डला वडलं की या विद्यार्थ्यामुळं आपल्या शाळेला एक गौरव प्राप्त झाला. ते ते बिरदेवनं इंटरव्ह्यूमध्ये काही सांगितलेलं पण आहे.
बरोबर.
ओके, मग तिथनं पुढं वडिलांना त्यांच्या कळालं की हा मुलगा आपली परिस्थिती चेंज करू शकतो. त्याच्या पुढं त्याचा मोठा मुलगासुद्धा म्हणजे बिरदेवचा भाऊ हा पुढं अकरा बारावी करत होता आणि त्या पद्धतीनं पुढं हा प्रवास चालू होता. मग अकरा बारावीला मुरगुडला ॲडमिशन घेतलं शिवराजमध्ये. पण शिवराजला ॲडमिशन घेतल्यानंतर ना अकरा बारावीचा खर्च असेल किंवा क्लासेसच्या माध्यमातून असेल तो थोडासा अफोर्डेबल करू शकत नव्हता. तरीसुद्धा हा सायकलनं अपडाऊन करायचा, गावात काही कामं असतील तर ते करायचा किंवा ऑनलाईन कामं करणे, ह्या सगळ्या गोष्टी करायचा. भाऊ पार्ट टाईम करून बी एस सी करत होता.
हं.
अशा पद्धतीने हा सपोर्ट चालू होता.
बरोबर. मग बारावीला बिरदेवला मार्क किती पडले?
दोन वर्षाच्या काळामध्ये साधारणपणे अभ्यास चांगला केल्यानंतर कुलकर्णी सर म्हणून मुरगुडला आहेत, त्यांनी त्यांना बिरदेवना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि मग बारावीला त्याला एकोणनव्वद टक्के पडले बारावीला आणि सी ई टीला तो राज्यात सातवा आला, एन टी राज्यात सातवा आला एन टी कास्टमध्ये.
हा हा बरोबर. सीईटी राज्यसत्वाला, क्या बात आहे. मग त्याला सीओईपीला ऍडमिशन मिळालं.
सिव्हिल सी ओ पीला सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळालं.
ओके.
मग वडिलांना आणखीन हुरूप चढला की हां, म्हणजे दहावीला जे मनामध्ये योजलं होतं ते कुठंतरी पुढं येतंय. मग ते भावांना सुद्धा ठरवलं की आपलं शिक्षण कमी राहिलं झालं तर चालेल, पण नोकरी नाही लागली चालेल, पण भावाला पुढं शिकवायचं,
म्हणजे भावाची इच्छा होती की याला अधिकारी करायचं.
अधिकारी करायचं किंवा पुढं शिकवायचं, ही इच्छा त्याची इच्छा होती.
ओके. मग त्यामुळे परत बिरदेवनं परत दिल्लीला सुरू केलं प्रवास.
हां, मग त्या पुढच्या इंजिनिअरिंगच्या चार वर्षाच्या काळामध्ये त्याला चांगले मित्र भेटत गेले. अक्षय सोळंकर सरांच्या फॅमिली ते सोलापूरचे आहेत प्रॉपर, पुण्यामध्ये त्यांची कंपनी आहे किंवा आणि काही त्याचे मित्र असतील त्यांनी त्याला त्या माध्यमातून सपोर्ट करत गेले. चार वर्षाच्या काळामध्ये सी ओ पीच्या कमवा आणि शिका ह्या युनिव्हर्सिटीचा एक प्रोजेक्ट असतो, त्या प्रोजेक्टमध्ये त्यानं काम केलं आणि थोडंफार सेव्हिंग करत कमवत असं करत त्यानं ते चांगल्या प्रकारे पूर्ण केलं.
म्हणजे पूर्ण खडतर प्रवासात बिरदेव हा I S I P S झालेला आहे.
हो हो आणि अतिशय जवळनं बघितलेलं आहे की हा माणूस, आम्हाला माहीत होतं की सुरुवातीपासूनच हा का नाही काहीतरी करू शकतो पुढं.
क्या बात. म्हणजे नवीन पिढीला फार मोठा संदेश आहे. त्यांचा मित्र सांगतो आहे, अंगावरती शारा येतो की दोन वर्ष पोरग शाळेत नाही गेलं, नवोदयला अपयशी झालं, त्यानंतर दहावीला शहाण्णव टक्के मार्क्स मिळाले, तर बारावीला एकोणनव्वद टक्के मार्क मिळाले. आणि असा मुलगा, मेंढपाळाचा मुलगा, मेंढरात जाणारा, प्रत्येकाच्या बांधानं हिंडणारा तो मुलगा I P S झाला. ही फार मोठी ऊर्जादायी गोष्ट आहे. आपण क्लास करतो, मोठमोठ्या क्लासेसला जातो, पैसे भरमसाठ भरतो आणि आई वडिलांची फसवणूक करतो. ही फसवणूक जर थांबवायची असेल तर आपल्यासमोर हे मोठं उदाहरण आहे, ते म्हणजे बिरदेवचं. त्यांचा मित्र हा विजय कांदळकर यांनी आपल्याला इतिहास चांगला सांगितलेला आहे.
मी जाता जाता एवढंच सांगेन की म्हणजे समाजाला असेल किंवा इतर विद्यार्थ्यांना असे सांगेन, मी सुद्धा स्पर्धा परीक्षा करतोय, मी सुद्धा या त्याच्याबरोबरच स्पर्धा परीक्षेला चालू केलं, पण मी एकच सांगेन की बिरदेवसारखं एक चांगलं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा एवढं चांगलं त्याने यश संपादन केलंय. हे हा जो स्पार्क आहे समाजाला बऱ्याच विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासारखा आहे.
फार मोठी गोष्ट आहे. हे देवानंद पाटील जे आमच्या बिरदेवचे मित्र आहेत, आणि हा मित्र म्हणजे कोणता मित्र आहे माहिती आहे? हा खेकडे धरायला जाणारा मित्र आहे, म्हणजे पार्टी करणारा मित्र आहे, बिरदेवच्या बरोबर जाणारा, पण एकदम चांगलं म्हणजे खेड्यात राहून अधिकारी होऊ शकतो, त्यामध्ये मित्राचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात मोठं असतं. मला एवढंच माहित आहे की यशामध्ये मित्राचं कॉन्ट्रीब्युशन काय मोठं असतं, तर हा मित्र आहे. तर एक किस्सा सांगा तो खेकड्याचा काय आहे तर.
हा नमस्कार सर.
नमस्कार.
बिरदेवचा किस्सा सांगायचा म्हणजे मी ऍक्च्युली बिरदेवच्या घराच्या पाठीमागेच राहतो, म्हणजे बिरदेवचा टेरेस आणि आमचा टेरेस आहे तो अगदी समोरासमोर आहे,
म्हणजे खेकडं नीट करायला दोघं एकत्रच बघा.
एकत्र एकत्र एकत्र.
बर. हा
आणि त्याचबरोबर कसं बिरदेवला क्रिकेटची पण फार आवड.
हा हा
आणि तुम्हाला तो पण किस्सा सांगतो की मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग, म्हणजे आम्ही ऍक्च्युली मुंबई इंडियन्सचे फॅन आणि बिरदेव हा चेन्नई सुपर किंगचा फॅन, त्यामुळं त्याला हा एम एस धोनीविषयी फार मोठं प्रेम आणि आम्हाला सचिन तेंडुलकर आणि रोहित शर्माविषयी फार मोठं प्रेम.
हा हा
त्यामुळे त्या काळी कसं होतं, दोन हजार आठ साली ज्यावेळी क्रिकेट सुरू झालं I P L, त्या काळी टीव्ही वगैरे फारसं नव्हता.
हा नव्हता.
आमचा पण एक छोटासा असा टीव्ही होता ब्लॅक अँड व्हाईट. आणि त्या काळी काय व्हायचं, सगळे ज्या वार्डातले आमचे जे मुलं आहेत ते सगळे आम्ही एकत्र आमच्या घरी ते क्रिकेटचे सामने बघत बसायचो. आणि त्यामधून इतका ते एन्जॉयमेंट व्हायचं की आमचं एकमेकाशी असं वादविवाद व्हायचे त्या खेळा त्या खेळा खेळाविषयी, किंवा धोनी आणि तेंडुलकर, धोनी रोहित शर्मा ह्या विषयात वाद व्हायचं. हा किस्सा झाला क्रिकेटचा. त्यानंतर कसं व्हायचं, तुम्ही विचारलं की मला खेकड्याचा किस्सा, तर तुम्ही तुम्हाला खेकड्याविषयी किस्सा सांगतो की ज्यावेळी दोन हजार वीस साली कोरोना आला त्यावेळी कोरोनाच्या वेळी कसं व्हायचं की बाहेर कुणालाच पडता येत नव्हतं. आणि बिरदेव कसं व्हायचं, जितका तो अभ्यासामध्ये इतका हुशार होता तितकाच हा त्याला हा खेकड्याविषयी पण आवड होती, म्हणजे बाहेर जाऊन काहीतरी वेगळं करायची, खेकडे धरायची.
खेकडं धरायचं वगैरे.
मग असंच आम्ही कोरोना काळात बसलो होतो आमच्या घरी असं चर्चा करत. मग त्यावेळी आमच्या मनामध्ये आलं की आता आपण काय करायचं. मग बिरू म्हटलं की आपण जाऊन खेकडी पकडू.
खेकड्याला जाऊया. हा
हा, कसं होतं तिकडे कोण येत नाही, खेकडी आपल्या ऍक्च्युली शेतामध्ये मिळतात.
शेतामध्ये. हा
मग आम्ही काय केलं की हा प्लॅन ठरवला, म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही ठरवला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही खेकडी पकडायसाठी दुपारी गेलो.
हम्म
आणि खेकडी पकडायला आमचं एक तिकडं गेरवाड म्हणून रान आहे, त्या गेरवाडच्या रानामध्ये आम्ही तिकडं खेकडी पकडायसाठी गेलो. आणि ऍक्च्युली काय झालं, खेकडी आम्ही असं बघत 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 सुरुवातीला गेलो, पण आम्हाला एकही खेकड सापडलं नाही.
हा
पण बायचान्स बघा, आम्ही ज्यावेळी म्हणजे कंटाळा आला आम्हाला फिरून कंटाळा आला की बाबा आता काय खेकडी सापडणार नाही, म्हणून आम्ही परत रिटर्न येत होतो. त्याच वेळी खेकड सापडलं आम्हाला आणि ते पण खेकडे बिरदेवला सापडलं. आणि तो मला ऍक्च्युली म्हटला की थांब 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 देवाण की इथे खेकडा आहे.
हम्म
मग आम्ही काय केलं, जात्या वेळी ते आपण खुरपं नेलं होतं, तर खुरप्याने खेकड्याला मारलं, हा खेकडा पकडला. परत काय केलं, पुढे आल्यानंतर अनेक खेकडा गावला, तो पण खेकडा आम्ही घेतला आणि त्या खेकड्याचा मी फोटो करून हा फोटो केला त्याचा, आणि तो आम्ही आता तुम्हाला जस्ट मी तो त्याचा फोटो पाठवलेला आहे.
ओके. हम्म म्हणजे फोटो केला दाखवलेला आहे. म्हणजे बिरदेव हा फक्त शालेय ह्याच्यात हुशार नव्हता, तर सर्व गुणसंपन्न होता.
सर्व गुण संपन्न होता.
तेव्हा तो लहानपणी तुम्हाला असं वाटलं का होतं अधिकारी होईल?
असं म्हणजे त्याच्यामधून का वाटलं होतं, तर तो अतिशय हुशार होता, पण तो वागताना गावामध्ये अतिशय प्रामाणिक आणि असं शांत, म्हणजे तुम्हाला त्याच्या बघण्यावरून वाटणार नाही की हा I P S होईल, पण त्याच्यामध्ये जे गुण दडलं होतं ते पूर्ण आता तुम्हाला ऑल इंडियावर माहितीच आहे. त्याने जे रँक मिळवला आणि तो I P S झाला, तर आम्हाला गावच्या बरोबर पूर्ण समाजाबरोबर पूर्ण गावाला इतका आनंद झाला की ते बोलण्याच्या पलीकडे आहे.
खरंच एवढा आनंद आहे.
हो हो खूप आवड. आणि आम्ही गावकरी आता हो हो आम्ही आतुरतेनं गावाला त्याची वाट पाहतोय की बिरदेव कधी येतोय, कारण गावामध्ये एकच चर्चा आहे की कधी येणार.
मग आता तुम्ही गावाला जायला बिर मिरवणूक काढणार बिरदेवची?
आणि पूर्ण फॅमिली असो किंवा पूर्ण आमचे पै पाहुणे असो किंवा मित्र सर्कल असो, यांना फक्त एकच असं आहे की बिरदेव गावामध्ये कधी येईल आणि त्याची आम्ही जंगी मिरवणूक कधी काढू.
क्या बात आहे. तर यमगे हे गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्या गावातील लोकांचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन हे त्याच्या अधिकारी होण्यामध्ये आहे, मित्रांचं आहे, आई वडिलांचं आहे आणि त्याच्या बहिणीचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्याच्या परिस्थिती सुद्धा कॉन्ट्रीब्युशन आहे त्या माणसाला अधिकारी करण्यासाठी. तर नवीन पिढीतील मुलांना फार मोठा संदेश आहे की अशा लोकांच्याकडे काहीतरी शिका आणि मोठं व्हा, ही फार मोठा संदेश यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो साहेब. नमस्कार. जय हिंद.